नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आता महाराष्ट्रातलं जे काही ढगाळलेलं वातावरण आहे ते उद्यापासून चार ते पाच फूट वाढणार आहे एकवीस पासून ते जवळपास पंचवीस पर्यंत हा जो काही पावसाचा प्रवास असेल तो ऑलरेडी आपण मागच्या या पण व्हिडिओमध्ये सांगितला आहे आणि सगळ्यात महत्वाचं असं सुद्धा आहे की ह्या वातावरणाला सुरुवात व्हायला सकाळी सुद्धा टाइम लागणार नाहीये सकाळच्या पारीपासूनच हे वातावरण खराब राहील तत्पूर्वी आज कुठे पाऊस झाला आहे देखील तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय आज देलगूर मुखेड भागांमध्ये पाऊस झालाय काही ठिकाणी सोलापूरच्या माड्यामध्ये काही ठिकाणी पाऊस झाल्याचे व्हिडिओ झालेत आणि रात्री सुद्धा अजूनही देलगूर परिसरामध्ये मुखेड परिसरामध्ये धर्माबाद परिसरामध्ये लोह्याच्या काही भागांमध्ये सकाळपर्यंत शितोडी पडण्याचा अंदाज आहे आणि ही परिस्थिती दिवसेंदिवस वाढत देखील जाणार आहे तर वाढणाऱ्या तारखा आणि वातावरण खराब करणाऱ्या तारखा हे तुम्हाला मागे पण सांगितलं आता सुरुवात करतोय त्या मुद्द्यावरती जी एकवीस तारखेला जे वातावरण बिघडणार अशी तारीख दिलेली आहे ज्या एकवीस आणि बावीसला स्थानिक वातावरणासारखा आपण बऱ्याच ठिकाणी तो पाऊस पडू शकतो मध्यम ते हलका त्या पद्धतीनं आणि सगळ्यात महत्वाचं जे आपल्याला वारंवार कमेंटमध्ये म्हणतात ना की पाऊस येणार नाही अमुक होणार नाही तमुक होणार नाही जी आपण गोष्ट दोन तीन दिवसापासून उचलून धरलेली यावेळी पाऊस दाखवणारच आहे त्याची सुरुवात भलेही दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्या द्या पण चारही विभागामध्ये कमी अधिक प्रमाणात का होईना तुमच्या मोबाईलवरती तुमच्या ग्रुपवरती व्हिडिओ काय होईना त्या पावसाची येईल अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या या विभागामध्ये दाखवणारच आहे त्याचा पहिला फटका दिनांक तेवीस चोवीस आणि पंचवीसच्या कालखंडामध्ये पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना पूर्व मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना मध्य मराठवाडा दक्षिण मराठवाडा दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश मध्ये मोजक्या ठिकाणी घ्यायला या पावसाचा प्रभाव पडणारच आहे आणि एक विनंती आहे काही जण जाणून बुजून माघारीत जाण्याचं काम करताय त्यांच्यासाठी एक मन अशी देतोय मी तुम्ही फक्त ती लक्षात ठेवा तुम्हालाही काम येईल मित्रांनो ह्या दिवाळीमध्ये असा संकल्प करा आपल्या प्रगतीसारखी या दीपावलीमध्ये अशी मागणी करा लक्ष्मी की ही करा। कि पुढच्या दिवाळीपर्यंत दिव्यांपेक्षा संकल्पाचं बीज ह्या वर्षी पाहिले पोस्ट वरती चार दोन चार दोन नमुने येत आहेत जास्त नाही चार दोनच येतात पण त्यांना मात्र मी जबरदस्त तडखा दिलेला आहे आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा आज बघतोय मी इंस्टाग्राम फेसबुक वरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केले की तुमचे शंभर के होणारच नाहीये ते आपल्याला करायचे आहेत तर बघा एकवीस ऑक्टोबर पासून अकोला अमरावती मालेगाव नाशिक क्षेत्र छत्रपती संभाजीनगर बुलढाणा वाशिम वर्धा या परिसराबरोबर अहिला देवी नगर परिसर पुणे परिसर अंबड घनसावंगी पट्टा मंठा वगैरे भागांमध्ये मध्यम हलका काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस होण्याचा अंदाज आहे पाऊस सगळ्याच भागांना उद्या इड्यात पडेल असं काही नाही त्यामुळे एकवीस आणि बावीसला ला जास्तही घाबरले जाऊ नका खरं ऍक्च्युअल कंडिशन जी आहे ती दिनांक म्हणजे बुधवारपासनं बावीस तारखेपासनं रत्नागिरी सांगली सोलापूर या भागांमध्ये सुरुवात होते आणि त्याच्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे तेवीस तारीख अशी आहे ह्या दिवशी कन्फर्म असा पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुण्यामध्ये त्याचबरोबर बारामती परिसरामध्ये कडाष्टी पाटोदा बीड जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत का, संध्याका का व्हायना नांदेडमध्ये जालन्यामध्ये हैल्या नगरमध्ये त्याचबरोबर बीड जिल्ह्यातल्या काही भागांमध्ये त्याचबरोबर परभणी परिसरामध्ये धाराशिव पट्ट्यामध्ये आणि नांदेड नागपूरच्या काही भागाबरोबरच यवतमाळचा सुद्धा समावेश करत हा पाऊस मंगळ गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवसाच्या टायमिंगनुसार हा पाऊस येणार आहे जो कोणी नाही म्हणेल ना त्याने फक्त तेवीस तारखेची संध्याकाळ उघडून द्यायची आहे त्याला नक्की पाऊस दाखवल्याशिवाय राहणार नाही सगळ्यात महत्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यांना ते आवडतात तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो ज्या महाराष्ट्रामध्ये भंपकपणा बंद करण्यासाठी मी आलोय आणि त्याच भंपकपणाला मा मला मानताय अशा लोकांना हा पाऊस आवर्जून दाखवणार या आपला शब्द ठामच असणार आहे आणि मित्रांनो आपला अंदाज ह्या पाऊस येईपर्यंत कदाचित एक दोन दिवस थांबूही शकतो पण हा पाऊस कसा आहे कशा तीव्रतेचा या आहे याबद्दलही जाणून घ्या मित्रांनो जळगाव मध्ये ह्या वेळेस पावसाची तेवीस चोवीसच्या दरम्यान पावसाची मजल आहे थोड्याफार प्रमाणामध्ये पण आहे बुलढाणा अकोल्यामध्येही काही ठिकाणी पडेल गंगापूर चंद्रपूर गोंदिया यामध्ये सुद्धा हा पाऊस काही ठिकाणी पडणारच आहे या पावसाची मजल ह्या वेळेस नाशिक क्षेत्रात जरी आहे त्यानंतर वैजापूर गंगापूर पैठण हे भाग मी मागच्या वेळेस सांगितले त्या भागांनाही जो आहे पण ह्यावेळेस अहिल्यानगरसह संभाजीनगर पुन्हा एकदा झोळपून काढण्याचा अंदाज मॉडेलनुसार स्पष्ट दिसायला लागलाय त्यामुळे इथल्या भागातल्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्याचा प्रयत्न करतोय सतर्कतेचा इशारा म्हणजे सगळ्यांनाच नाही इथे काही भाग सोडले सुद्धा जाऊ शकतात पण तीन ते चार दिवसाची रडार सिस्टम बनणार आहे ज्याची पूर्वकल्पना आपण अगोदर दिली आहे आणि त्याचे चिन्ह जे आहे तुम्ही फक्त सर्वजण ऐकते ना ही गोष्ट रेकॉर्डिंग करून ठेवा उद्या एकवीस तारखेला ढगांची गर्दी पाहूनच चुकीच्या कमेंट करणाऱ्याची इंडिकेटर लागणार आहे की तेवीस चोवीसचा चा पाऊस कसा असू शकतो ठीक आहे नक्कीच काय सर धन्यवाद तर अशा प्रकारची मित्रांनो महाराष्ट्रात बनते आहे तर एका मिनिटामध्ये मला थोडक्यामध्ये आवरून घेऊ द्या मग तुमच्या कमेंटला मी हजर राहतो तर बघा हा पाऊस जो आहे तो मजल मारू शकतो एकवीस तारखेचा पहिले उरकून घेऊयात तर एकवीस तारखेला हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पेंडवलता पडू शकतो अहिल्यानगरच्या कडाष्टी वगैरे पाठवता ज्या काही साईड तिकडे काही ठिकाणी पडू शकतो पण याला पडण्यासाठी दिवसा खूप भयंकर अशी वारे आहेत या वाऱ्यामुळे तो दोन दिवस तरी कमी अधिक प्रमाणात राहील पण चंद्रपूर नागपूर अमरावती अशा भागांमध्ये काही ठिकाणी राहील सर्व दूर नाहीये या भागातल्या शेतकऱ्यांनी विनंती आहे सगळीकडेच नाही कुठे मोठे ना हा पडणार आहे नांदेडमध्ये देखील उद्याचा पाऊस किनवट वगैरे भागांमध्ये आहे यवतमाळमध्ये तुळक ठिकाणी अशा प्रकारची एकवीस तारीख ही चालली जाईल आणि याचा परिणाम मात्र उद्या तुम्हाला एकवीस ऑक्टोबरला नक्की पाहायला मिळेल त्यानंतर बावीस तारखेला पाऊस हा वातावरण उघडल्यासारखं वाटेल बरेच जणांना हसतील लोक मला उघडल्यासारखं वाटेल वारा सुटेल भरभर थंड वारा सुटेल पाऊसच कुठे दिसणार नाही असं गोष्ट लोकांना सुद्धा वाटेल पण एक्झॅक्टली तेवीस तारीख उजळली आणि त्याची संध्याकाळ आली ना त्या दिवशीपासून वातावरण हे जबरदस्त सुरू होणार आहे आता जे कमक म्हणाली अ उदगीरला एक तासापासून जवळपास जो जोरदार पाऊस चालू आहे सांगितलं होतं गाफील राहू नका ठीक आहे तर ह्याची परिस्थिती तेवीस तारखेपासून कोल्हापूर सांगली सोलापूर वगैरे भाग असेल रात्रीच्या वेळेला थोडंफार थांबलेला असतील अकोला हे वातावरण कमी असेल पण तेवीस चोवीसच्या पाऊस या भागाकडे देखील मजल मारतो आहे एकंदरीत सरळ सरळ आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर दक्षिण महाराष्ट्र पूर्व मराठवाडा या भागांपर्यंत या पावसाची मजल बरी आहे आता उळ्यात तुमच्या कमेंटला चला संग्रामपूर तालुका बुलढाणा जिल्हा असेल तर आपल्या भागामध्ये काही प्रमाणातच राहील त्याची अपेक्षा फारशी धरू नका पाऊस जो आहे तो मराठवाड्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातली बऱ्यापैकी आहे आणि ह्या पावसाच्यामुळे पाणी थांबवणं पेरण्या थांबवणं चुकीचं असेल ज्यांना पेरायचं असेल तुम्हाला मी काय अडवत नाही बिंदास्त पेरा ज्यांना पाणी द्यायचं असेल त्यांनी पाणी द्या कारण की याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये गावं सोडले जाणार आहेत आहे सगळीकडेच लगेच वाहुनी पाऊस होणार नाही हा महाराष्ट्र एका दिवसात घेणारा पाऊस आतापर्यंतही नाही आला ठीक आहे मागच्या पावसामध्ये अजून जर काही जर म्हणतात की आमच्या लोकांना दुष्काळ नाहीये तर अशा प्रकारची परिस्थिती असती त्यामुळे काळजी करू नका चंद्रपूरला हा पाऊस आहे मित्रा तर अशा प्रकारची ही मजल आहे तर आणखीन कुणाच्या परिसराबद्दल हा आपल्या भूम बंजारवाडी साईडला देखील खरं तर तुम्हाला मी तेवीस तारीख देईल तेवीस चोवीस पावसामध्ये तुमच्या भागातला पाण्याचा प्रश्न कदाचित मिटू शकतो म्हणजे पाणी देण्याचा हिंगोलीला सुद्धा हे अमोल सर काही प्रमाणात वातावरण आहे ठीक आहे ज्ञानू शिंदे आपण व्हिडिओ पाहतोय धन्यवाद दुसरं बीड लोणार परिसरात देखील ह्या वेळेचा पाऊस मागच्या वेळेपेक्षा थोडा बरा असेल सर्व दूर नाही पाणी वगैरे बंद करू नका परभणी जिल्ह्यामध्ये कदाचित उद्याच काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल शिंदे सर आणि वातावरण ढगाळ अधिक राहील उद्याच आजही आहे वातावरण खराब पण उद्या जास्त आहे सोलापूरला आहे सोलापूरला ह्यावेळी तर खूपच आहे म्हणजे उद्या थोडाफार पडेल बावीसला थोडाफार पडेल पण चोवीस पंचवीस जास्त आहे तेवीस चोवीस पंचवीस चला नेक्स्ट कमेंट नक्की दिलगुरला वातावरण आहे आणि तुमच्या भागात पाऊस पण चालू आहे आईला शेगाव पाथर्डी मध्ये कदाचित चोवीस तारीख तेवीस तारीख तुमच्या भागामध्ये आहे पावसाचं प्रमाण सर्वदूर दूर नाही पण अनेक ठिकाणी तो पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही तर मित्रांनो लाईव्ह ची वेळ संपलेली आहे आपल्याला आता फेसबुक लाईव्ह नंतर युट्यूबचा लाइव्ह घ्यायचा आहे लाईव्हचा बराचसा वेळ झालेला आहे घेवरायला सुद्धा आहे मित्रा ह्या वेळेस पाऊस उद्या विठ्ठल शिंदेसर तुमच्या भागामध्ये वातावरण खराब झालेलं असेल माझं गाव परिसरामध्ये उद्या काही ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे एकवीस ऑक्टोबरला आणि एकवीस आणि बावीस ऑक्टोबरचा पाऊस जो आहे तो मध्यंतरी मध्यमच राहील पण तेवीस पासून पुढे जो काही येणारा पाऊस आहे ते जास्त आहे तर अशा प्रकारची परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या भागांमध्ये माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय